नमस्कार मित्रांनो, टी ई टीचा दुसरा पेपर आपला झालेला आहे आणि पहिला सुद्धा झालेला आहे. तर पहिल्या पेपरचं परिसर अभ्यास हा आपण घेणार आहोत आणि परिसर अभ्यासमध्ये तुमच्या काय चुका झालेल्या आहेत आणि तुम्ही कशा प्रकारे पेपर सोडवले अशी संभाव्य जी उत्तरपत्रिका आहे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपली उत्तरपत्रिका जी आहे आपण ती योग्य काढलेली आहे. तर लगेच आपण काय करणार आहोत, प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला जो प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी व त्यांची जबाबदारी यांची अयोग्य जोडी कोणती? तर याच्यामध्ये आरमार दलातील अधिकारी महम मुहम्मद कुली खान हे उत्तर असलं पाहिजे होतं. तर हे उत्तर आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, रियासतकार गो स सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी या विशेषणाचा वापर कोणाच्या संदर्भाने केला आहे? यांनी बघा चार पर्याय दिलेले आहेत, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराराणी आणि छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचं नेतृत्व आणि ज्या प्रकारे ते विचार करायचे त्या सर्व गुणांना त्यांनी विचार करून, त्या सर्व गुणांचा विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांना गो स सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी असं म्हटलेलं आहे. तर याचा पर्याय क्रमांक मित्रांनो चार असायला हवा. पुढचा जो प्रश्न आहे, रामानंद रामायण रामानंद महासा रामानंद सागर आणि भारत एक खोज. आता रामायण रामानंद सागर यांचं होतं मित्रांनो, यांनी डायरेक्शन दिलेलं होतं आणि भारत एक खोज हे श्याम बेनेगल यांचे डायरेक्शन खाली झालेलं आहे. हे दोन्ही जे आहेत त्या सिरियल आहेत, प्रोग्राम आहे ते, आणि दोन्ही प्रोग्राम रामायण रामायण रामानंद सागर यांनी केलेले आहे आणि भारत एक खोज श्याम बेनेगल यांनी एक उत्तर लिहिले, अगदी बरोबर तुम्ही उत्तर लिहिलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, भारतात हैदराबाद संस्थांचे विलिनीकरणास विरोध करणारी संघटना कोणती होती? हैदराबाद संघ संस्थान जे होतं हैदराबादमध्ये, तर निजामाचं संस्थान होतं बघा ते, आणि त्या संस्थानाला त्या त्या संस्थानाचे विलिनीकरणास विरोध करणारी रजाकार ही संघटना होती मित्रांनो. कोणती होती? रजाकार ही संघटना होती. पुढचा जो प्रश्न आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या आहेत? तर एक्क्याण्णव मध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत ते तुम्हाला सांगतो मी. आर्थिक उदारीकरणास सुरुवात या एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झाली मित्रांनो. आर्थिक उदारीकरणास च्या सुरुवात म्हणजे सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव झाली, हे बरोबर आहे. सोव्हिएत युनियनचे विघटन जे झालेले आहेत ते सुद्धा बरोबर आहे, हे सुद्धा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झालेलं आहे मित्रांनो. जगातील शीतयुद्धाची सुरुवात हे जे आहे तिसरा जो प्र हे जे आहे वाक्य याची हे चुकीचं आहे, कारण एकोणीसशे सत्तेचाळीस ला शीतयुद्धाची सुरुवात झाली आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये हे शीतयुद्ध संपलेलं आहे मित्रांनो. ह्या विघटनानेच हे शीतयुद्ध संपलेलं आहे, म्हणून फक्त अ आणि ब हे बरोबर आहेत. तर अ आणि ब बरोबर ज्यांनी लिहिले आहे ते अगदी योग्य उत्तर आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड हा प्रामुख्याने कोणाच्या कारभाराचा काळ मानला जातो? बघा आधुनिक भारत, बघा मध्ययुगीन भारत, आधुनिक भारत आणि स्वातंत्र्योत्तर भारत अशा प्रकारचे भारत हे कालखंड आहेत. त्याच्या त्याच्यामध्ये आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये मित्रांनो संस्थानिक आणि ब्रिटिश यांचा कालखंड हा प्रामुख्याने मानला जातो. पर्याय क्रमांक चार जर तुम्ही दिलेला असेल तर अगदी योग्य पर्याय तुम्ही दिलेला आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते? तर किशोर हे मासिक प्रकाशित करते. कोणतं मासिक प्रकाशित करते? किशोर हे मासिक प्रकाशित करते. एक हे उत्तर तुम्ही लिहिलं असेल तर अगदी बरोबर तुम्ही लिहिलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे, स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट खालील पर्यायांपैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहे? नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मित्रांनो, नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस मध्ये बघा, नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस मध्ये ही घटना घडलेली आहे मित्रांनो. रेल्वेतून नेल्या जाणार नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्याची लूट काकोरी या रेल्वे स्थानकाजवळ झाली होती, म्हणून त्याला काकोरी कट असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक दोन हे जर तुम्ही लिहिलेलं असेल तर अगदी योग्य उत्तर तुम्ही लिहिलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्रे कोणी काढली? याचं जे उत्तर आहे ते बाळासाहेब ठाकरे आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक टोपण नावाने व्यंगचित्रे काढलेली आहेत, त्याच्यामधलंच मावळा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये त्यांनी मावळा या नावाने काय केलेलं आहे, ही व्यंगचित्रे काढलेली आहेत. राज्यसभा हे सभागृह नाही. आता कोणते सभागृह नाही? वरिष्ठ सभागृह आहे मित्रांनो, द्वितीय सभागृह आहे मित्रांनो, कायमस्वरूपी आहे, कनिष्ठ सभागृह नाहीये. कायमस्वरूपी आहे ना, त्याचं कधीच काय बरखास्त होत नाही. राज राज्यसभा ही कधीच बरखास्त होत नाही. जशी लोकसभा दर पाच वर्षांनी बरखास्त होते तशी राज्यसभा बरखास्त होत नाही, म्हणून उत्तर जे आहे ते कनिष्ठ आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, खालील पर्यायांपैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाही? निवडणूक आयुक्तांची नेमणूक राष्ट्रपती करतात, पंतप्रधानाची नेमणूक सुद्धा राष्ट्रपती करतात, राज्यपालाची नेमणूक सुद्धा राष्ट्रपती करतात, पण उपराष्ट्रपतीची नेमणूक राष्ट्रपती करत नाही. म्हणून पर्याय क्रमांक चार जर उत्तर लिहिलेलं असेल तर ते अगदी बरोबर उत्तर असणार आहे. खालील पर्यायांपैकी अयोग्य विधान कोणते? पाचशे पेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या दोन किंवा अधिक गावांसाठी गट ग्रामपंचायत असते, बरोबर आहे. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेचे किमान सहा सभा होणे बंधनकारक आहे. ग्रामसेवकाची नेमणूक गट विकास अधिकारी करतात. गट विकास अधिकाऱ्याकडे असे कोणतेही अधिकार नसतात की कोणत्या अधिकाऱ्याची नेमणूक किंवा ग्रामसेवकाची नेमणूक करतील, हे राज्य शासन नेमणूक करत असतं. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंचाची असते, अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन हे अयोग्य आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? सूर्यास्तानंतर वाहणारे वारे जे आहेत मित्रांनो, सूर्य ज्यावेळेस तापत असतो, दुपार जेव्हा जेव्हा होत असते त्यावेळेस काय होतं, समुद्राकडून जमिनीकडे वारे वाहतात, पर्वताकडे वारे वाहतात, कारण पर्वत पर्वतावरची काय होते, हवा गरम होते आणि हलकी होते, त्याच्यामुळे तिकडे वाऱ्यांचा दाब असतो, त्याच्यामुळे पर्वताकडे वारे वाहतात. पण रात्री काय होतं, सूर्यास्तानंतर हवा लगेच पर्वतावर थंड होते आणि त्याच्यामुळे पर्वताकडून जमिनीकडे समुद्राकडे वारे वाहतात, त्याच्यामुळेच त्याला पर्वतीय वारे असं म्हटलं जातं. पुढचा जो प्रश्न आहे, कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो दमट हवामानामध्ये. कारण दव दमट हवामध्ये हवामानामध्ये अगोदरच त्या हवेला हवेने काय धर धरून ठेवलेली असते, पाण्याची पातळी त्यांनी वड ओलांडलेली असते, त्यामुळे अजून पाणी किंवा अजून बाष्प ते धरून ठेवू शकत नाही. म्हणून दमट हवामान जर असेल तर तिथे बाष्पीभवनाची क्रिया ही मंदावलेली असते. इयत्ता पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी व शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले तर त्यांनी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केला पाहिजे? जर अभ्यासपूर्ण कामासाठी जर कुठे कोणत्या ठिकाणी आपण गेलो असेल तर तिथे आपण निरीक्षण पद्धत करतो. कोणती? निरीक्षण पद्धतीने आपण अध्यापन करतो. पुढचा जो प्रश्न आहे, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि जळगाव. छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा ही लेणी आहे मित्रांनो. पुढचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी अदृश्य व्यापार करणारी व्यक्ती कोण? खालीलपैकी अदृश्य व्यापार कोण? शेतकरी. शेतकऱ्याचा व्यापार केलेला दिसून येतो सगळ्यांच्या डोळ्यात, आपल्याला माहितीच आहे. कुंभाराचा सुद्धा व्यापार दिसून येतो, सराफांचा सुद्धा व्यापार दिसून येतो, पण डॉक्टर हे सेवा करतात, पण ते ऍक्च्युली अदृश्य व्यापारच आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असलं पाहिजे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग कसा असतो? मंद असतो, कमी कमी असतो. ध्रुवाकडे जसं जसं जाऊ तसं तसं काय होतं, सूर्याची किरणे तिरपी पडतात, त्याच्यामुळे तिथलं हवामान हे अतिशय कमी असतं किंवा थंड असतं, टेम्परेचर खूप कमी असतं आणि त्याच्यामुळे तिकडे बाष्पीभवन अगदी कमी कमी प्रमाणात होतं. थंड प्रदेशातील हिम हे मित्रांनो अपारदर्शक असतं, कारण ज्यावेळेस हिम निर्माण होत असतं त्याच्यामुळे त्याचे तिथे हवेचे थो छोटे छोटे क थोडे फुगे राहिलेले असतात आणि त्याच्यामुळे काय होतं, ज्या वेळेस सूर्यकिरण त्याच्यावर पडतात त्यावेळेस ते सूर्यकिरण काय होतात, पर परावर्तित होतात, आरपार जात नाही आणि म्हणूनच म्हटलंय की अपारदर्शक होतं. तर याचं उत्तर अपारदर्शक आहे. पुढचा जो प्रश्न आहे, खालील पर्यायापैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर पश्चिम वाहिनी नदी जी आहे ती मित्रांनो अरवली पर्वतात उगम पावणारी लुनी ही नदी आहे आणि ती काय होते, शेवट तिचं कच्छच्या रणमध्ये जाऊन ती विलुप्त होते. तर अशा प्रकारची ही लुनी नदी जी आहे ती पश्चिम वाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, इस्रो हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हे त्याचं नाव आहे. अगदी बरोबर नाव, एक नंबरचं त्याचं बरोबर नाव आहे.
तर अशा प्रकारे काय आहे, आपण पटापट पटापट उत्तर घेतोय. तुमचे जे प्रश्न किती बरोबर आलेले आहेत हे कळणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि याचं विश्लेषणात्मक अजून तुम्हाला विश्लेषणात्मक हवं असेल तर तुम्ही कमेंट करा मित्रांनो, कमेंट करून मला सांगा, आपण अजून विश्लेषणात्मक याच्यावर व्हिडिओ बनवूया. पुढचा जो प्रश्न आहे, खालील पर्यायांपैकी मृदेची सुपीकता कमी कशामुळे होते? सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण जास्त असणे, वेगवेगळी पिके घेणे, मृदेचा सामू आठ पेक्षा जास्त असणे आणि मृदेचा सामू सहा ते आठच्या दरम्यान असणे. ज्यावेळेस मृदेचा सामू मित्रांनो पीएच जो आहे तो आठ पेक्षा जास्त असतो त्यावेळेस मृदे मृदा ही म्हणजे मृदेची सुपीकता कमी होते. ज्यावेळेस सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण जास्त असतं त्यावेळेस मृदा ही सुपीकता मृदेची सुपीकता वाढते. वेगवेगळी पिके जर घेतली, एकच पीक जर घेतलं नेहमी तर सुपीकता कमी होते, पण वेगवेगळी पिके घेताना सुपीकता वाढते. मग मृदेचा सामू जर आठ पेक्षा जास्त असेल त्यावेळेस सुपीकता कमी होते. म्हणजे पर्याय क्रमांक आपला तीन योग्य असला पाहिजे. पुढचा प्रश्न, अग्निबाणाचे प्रक्षेपण कार्य कार्याच्या नियमाशी संबंधित आहे. आता कोणता नियम आहे? न्यूटनचा हा तिसरा नियम आहे मित्रांनो. प्रत्येक क्रियेला समान आणि विरुद्ध दिशेची प्रतिक्रिया असते. प्रत्येक क्रियेला समान आणि विरुद्ध दिशेची प्रतिक्रिया असते, हा न्यूटनचा तिसरा नियम आहे. म्हणून याचा पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक तीन आहे. आईस्क्रीम तयार करताना व थंड ठेवण्यासाठी कशाचा उपयोग होतो? तर आईस्क्रीम थंड ठेवण्यासाठी द्रवरूप नायट्रोजनची आवश्यकता असते आणि त्याच्यामुळे द्रवरूप नायट्रोजन पर्याय क्रमांक तीन, हे क्रमांक तीन हे जे आहे बरोबर आहे, पण हे दोन नंबरवर आले, त्याच्यामुळे उत्तर लक्षात ठेवताना द्रवरूप नायट्रोजन हे उत्तर लक्षात ठेवा. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, रक्तातील अविद्राव्य स्थायू वेगळे करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? आता रक्तातील जे अविद्राव्य स्थायू जे आहेत ते वेगळे करण्यासाठी अपकेंद्री पद्धत वापरली जाते. अपकेंद्री पद्धतमध्ये काय होतं की जे जड गोष्टी आहेत त्या खाली येतात आणि वरती काय असतं हलक्या गोष्टी येतात. म्हणजे खाली सगळ्यात जे आहे आर बी सी असते, रेड ब्लड ब्लड सेल्स म्हणजे आर बी सी, त्याच्यानंतर व्हाईट पेशी जी आहे डब्ल्यू बी सी जी आहे त्या त्याच्या वरती असतात आणि सगळ्यात वरती प्लाझ्मा असतो. अशा प्रकारे म्हणून अपकेंद्री पद्धत ही उपयोगी पडते. पुढचं जे आहे मित्रांनो, हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येण्याची क्रिया कोणत्या बदलामुळे होते? तर हे विलयन बदल आहे. कोणता बदल आहे? विलयन बदल आहे. आपल्याला माहिती आहे हिमालयामध्ये बर्फ असतो आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं, तापमान वाढल्यामुळे त्याची बर्फाचं रूपांतर पाण्यामध्ये होतं आणि त्याच्यामुळे ह्या नद्या वाहतात किंवा त्यांना पूर येतात. त्या पद्धतीला विलयन बदल किंवा विलयन बदल म्हणतात, त्या बदलाला विलयन बदल असं म्हटलं जातं. खाली सांध्याचे प्रकार व हाड यांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील अयोग्य जोडीचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आता इथे बघा, इथे मी खाली पर्याय दिले नाही, तर डायरेक्टली मी तुम्हाला उत्तर सांगतो. उकळीचा सांधा जो आहे तो खांद्याचा आहे मित्रांनो. उकळीचा सांधा जो आहे तो खांद्याचा आहे. बिजागरीचा सांधा खा सांधा जो आहे तो कोपराचा आहे. आणि सरकता सांधा मित्रांनो हा ब आहे उत्तर, मनगटाचा आहे. आणि अचल सांधा ज्याची हा हालचाल होत नाही तो आपला कवटीचा सांधा आहे मित्रांनो. कवटीच्या सांध्याची हालचाल होत नाही म्हणून त्याला अचल म्हणतात. अशा प्रकारे याची उत्तरं आहेत. ते तुम्ही पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर होतं ॲक्च्युली. पुढचा जो प्रश्न आहे, डॉट ही उपचार पद्धती कोणत्या आजारासाठी वापरली जाते? क्षयरोग जर ज्याला झाला असेल त्याला डॉट ही उपचार पद्धती वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे, खालील बांधकाम साहित्य व त्यांचे मूळ स्रोत दिले आहेत, त्यातील विसंगत जोडी ओळखायची आहे. वाळूपासून काच बनते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मातीपासून विटा आपण बनवतो. कांस्यापासून लोखंड कसं बनेल? कांस्यापासून लोखंड बनत नाही, हे चुकीचंच आहे. चुनखडीपासून सिमेंट मात्र बनत असतं. तर हे तीनही गोष्टी बरोबर आहेत, म्हणून चुकीची गोष्ट जी आहे ती पर्याय क्रमांक तीन जी आहे, म्हणून उत्तर आपलं तीन असलं पाहिजे. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना काय म्हणतात? तर जिभेवरच्या छोट्या छोट्या ज्या उंचवट्या असतात आपल्या, त्या स्वाद ग्रहण करतात. आपल्याला स्वाद सांगतात कशा प्रकारचे, कडू आहे, गोड आहे, तिखट आहे, आंबट आहे, हे स्वाद सांगण्याचं त्या काम करतात. त्यांना रुचिकलिका म्हणतात मित्रांनो. काय म्हणतात? रुचिकलिका म्हणतात. अशा प्रकारचे तीसच्या तीस प्रश्न जे आहेत ते तुम्हाला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तुम्हाला बरोबर सांगितलेलं आहे. तर ही संभाव्य उत्तरपत्रिका आहे मित्रांनो. अजून एखाद्या प्रश्नात जर बदल झाला तर होऊ शकतो, पण बदल होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत उत्तरामध्ये. तर त्याच्यामुळे तुम्हाला हे जे तुम्ही मार्क, आता तुम्ही स्वतःचे मार्क तुम्ही बघू शकता की आपल्याला तीस पैकी किती पडलेत. कमेंटमध्ये सांगा की सर मी तीस पैकी तीस पाडलेत, एकोणतीस, अठ्ठावीस, काय जे असेल ते कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. आणि अजून विश्लेषण विश्लेषणात्मक व्हिडिओ जर तुम्हाला लागत असेल तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, नक्कीच आपण व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.